हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे, एवढं नाही हलवायचं, एवढं नाही हलवायचं कॅमेरा, सोडा आता. तर आत्ता आम्ही आलेलो होतो पाणी मारायला इकडे कामाकडे आणि माझ्या माहेरवरनं ना सर्वजण येतात आहे, कारण आज आहे समूचा बड्डे आणि बड्डे आहे, त्यामुळे आता आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, काय काय होतंय ते बघा. चलो, बाय बाय बाय. एक माकड कुठे गेलं ते बघा, एक कुठे जाऊन हे करतंय, वाळू तुडवतंय. बघा, हे जादू जादू करत पळतीये. अजून ते घरी आलेत की नाही माहीत नाही. आले असते तर कॉल केला असता, कारण मी लॉक लावून नाही आलेली, फक्त कडी लावलेली होती. घरी कोण कोण येते हे तुम्हाला मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, खूप मजा येणार आहे आज. आणि हे जे प्लॅनिंग आहे ना, हे आमचं अचानक ठरलेलं प्लॅनिंग आहे. पुढे काय काय होतं हे पण तुम्ही बघा. श्रू आणि वी तर खूप जास्त खुश आहे, कारण असं कोणी आलं ना आमच्याकडे की यांना खूप आनंद होतो, कारण हे घरी एकटेच असतात, त्यांना खेळायला वगैरे कोणी जोडी नसतं, कोणी नसतं. त्याच्यामुळे ना असं कोणी आलं की खूप भारी वाटतं, त्यांना पण वाटतं आणि मला पण वाटतं. चलो, बाय.
वाव! अजिबात शूट करायचे नाही.
Welcome, welcome, welcome.
आई, आता गॅदरिंग पर्यंत इथंच ठेव.
या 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 या. दादू, ए ये ना. आम्ही एवढा डान्स करत होतो, एवढा डान्स करत होतो.
बेसन पीठ, पिठलं, मिरची, लाल मिरची, तेल, ठसा, पापड. ओके, एकदम भारी.
कृष्ण हॉटेल.
चुलीवर हॉटेल इथंच ना घरात. हा, इथंच. चुलीवरची भाकरी, गॅसवरची भाकरी, वस्तू ओके. 4-5 हजार घालण्यापेक्षा इथं ओके.
मला एवढं
हा, 100 रुपयाचं बेसन पीठ आणलं एक किलो, ओके. चुलीवर द्यायचं, एवढं काय. ए, अरे पण थांबा ना.
लागल जादू.
तुला घ्यायचं होतं का त्याला फोटो?
फ्रीज मध्ये ठेवा ते 2 मिनिटं जाईन ना अर्धी.
त्याचा काय फोटो घ्यायचा?
अरे पप्पा त्यांना बोल ना.
ए, कोणता आणला? रसमलाई आणला का?
हा.
बरं झालं, बरं झालं.
काय आणलं?
रसमलाई छान. केक दाखव साची.
खोल ना, फोटो काढ ना त्याचा.
आणि माझा पण रसमलाईच होता.
हा.
मग तुझा छान होता, टेस्टी होता खूप.
कुठून आणला रे?
फोकस कर.
काय?
हे उचलून फेकाट बरं ते.
तिथून घेतलं सगळे आले असते. किती आणायचे ना?
हा, जास्त इथं जागा होती का?
गाडी जागा.
वर बांधून आणायचे ना.
हा. ती इनोव्हा मोठी होती ना, दोन सीट होते मध्ये ना, जागा नव्हती. मग ते आम्ही घेतलं आणि मध्ये टाकलं, मग त्याच्यावर एक जण
मग आम्ही लय वेळेस हे केलं असं म्हणलं, असं फिरायला गेला काहीतरी गिफ्ट आणलं का ग?
तिघं जण बसले.
अगं मी काय म्हटलं माहितीये का? बघ कसं तोंडाला हात लावून हसू राहिलाय. मी काय म्हटलं, मला काय आणलंय त्यांनी? म्हणे मला काहीच माहित नाही.
ओ काय आणलं, काय आणलं?
मी काय म्हटलंय, जर ना पर काही आणलं, जर मला जर काही आणलेलं नसेल ना, जे तुम्हाला आणलं ना ते मी घेणार आहे. म्हणून तुम्हाला काय आणलं विचार.
काहीच नाही आणलं.
हा.
डीमार्ट मधून आणलं.
आणि मग हे बघ, ऐक ना.
आता म्हणायचं काहीच नाही आणलं. नाही नाही म्हणायचं नाही हो.
मम्मीला एक स्वेटर आणलं बरं का, हिला एक स्कार्फ आणलं, हिला एक स्कार्फ आणलं, गोल्याला स्वेटर आणलं आणि सांग तुला काय आणलं पप्पानी?
हातातलं आणलं.
दोन ब्रेसलेट.
दोन ब्रेसलेट आणले आणि एक जर नाही पुरीला आणलं असतं तर?
अरे इथं काय तिथं ते.
तीन आणले ना? तीन आणले ना?
नाही, तीन नाही, दोन.
दोन आणले का?
परीला आणले ना तिथे एक ब्रेसलेट.
छोट.
मग तू घेऊन का नाही आली?
कपाटावर ठेवलेले.
लपून ठेवलं ना?
परी आल्यावर द्यायचे.
त्यांना ते कुठं पाहिलं राजस्थानी, ते सुद्धा चवून आहे त्यांना. राजस्थानी म्हणून वाटाणा सुद्धा.
इकडे फायनली सोनूच्या बर्थडेचा केक आणलेला आहे. आता दादूंना आप्पा येतात ते त्यांची वाट बघतोय आम्ही.
खायला पाहिजे पण.
25, 30, 40 वर्ष
लवकर आले तर ठीक, नाही तर आम्ही आता कट करू.
म्हणून आपण टवटवीत.
त्याच्यामुळेच आपण टवटवीत आहे आज.
खायला
काय काय?
बदाम, काजू, अक्रोड सगळं खातात.
सगळे आपण.
खजूर.
मग तुम्ही खाशाल
असं लावायचं.
मला खायचंय म्हणून तर म्हणतो. हा?
साची गाडी.
हा, घ्या बाबा.
जोडी जोडीनं फोटो घेऊ मग. वावळून घेऊ.
सांगायचं मी दादा.
ते कवर बसतील.
बसा जवळ जवळ. येड्या करू नका कोणी, हा.
मोबाईल.
एक रुपया कोणता पडला?
दे इथे ते ओवाळायला.
ताई घ्या.
झाडू मारून घ्यायचा.
त्याला म्हणलं
बट्टे वाईट झाडू मारते.
वरून तांदूळ टाकी, ते खाली लई सांडला, उठला झाडू मारून घ्यायचा.
डायरेक्ट.
आहे, तू काय म्हण म्हणा, माझी बहीण आहे ना.
18 वर्ष पूर्ण तुला आधार 18 लागलं का? 18 पूर्ण झाले.
आता पोरगी बघायला चालू करा.
येडा.
ते मोठं तर घे करू. लागायची कोण तयारी करते? मोठं माग आहे अजून. खाली नाही केक कापू राहिले म्हण खाली इथं.
चल.
या लवकर. बाळा ए दादा, व्हिडिओ चालू आहे.
काय ते ओलं का नाही केलं?
या ना दुसरं खाली घे. खाली काय करीत होते?
वाट पाहत होते.
कवा येते?
इकडे बघा.
नाही, फोन नाही आणलाय.
तू तर नको म्हणली घेऊन, आता म्हणतो फोन द्या.
पाठवून दे बाईचा फोन देऊ दे.
पाठवून पाठवून द्या ना म्हणजे.
ऐ,
अय, स्वेटर काढून टाक. लई थंडीची जशी गार घातली.
आपण या, बस ना.
बस बाबा.
तुला नाही.
बस थोडं थोडं.
बस ना.
काय माझ्या याच्यावर पाठवून.
नाही नाही, मग जागा नव्हती यायला, मग आम्ही उतरलो खाली. काय म्हणली?
माझ्या याच्यावर पाठवून. आणि घरी
तो म्हणतो गपचूप येऊन गेला होता तो.
ठेसायचं आणि खजूर मध्ये टाकायचं.
धर बाई.
टाकायचं, सकाळी खायचं.
मग काय?
मस्त मुरत होतं त्याच्यात.
शिलाजीत.
शिलाजीत.
असं बोललंय.
आजी आजी.
ओरिजिनल ओरिजिनल शिलाजीत होती, ओरिजिनल पेक्षा भारी.
हे बघा, आता बघ किती क्लिअर दिसतंय.
ती म्हणून झटका येऊन गेला मला.
तू त्याच्या शब्दाला खरं मानती काय?
बाई.
दुसरा झटका दिली.
दुसरा झटका आणि तो.
ती किती फिरेल तुला माहिती आहे? बरी. नाही?
तो मानाने देत होता तुला.
बाय दे.
आता कशाला?
दे.
दे आता दे.
दे. माहिती आहे, दोनशेच निघत होते.
ती चेष्टा आहे आता यांची. अगं तो पण असे द्यायचे ना दीदीवानी, आता ही मस्करी द्यायची.
काय करणार, बँकेची थर्ड क्लास मॅडम.
आमचा गायवाला बरा आहे.
आपलं तर पाकिटच घरी राहिलं बाई.
आले का?
पाकिटच आणायला देणार नाही.
हा.
वे, अरे काय आज केक तर कापू दे भाऊ. अरे एकदा तर बस त्याच्यावर.
खायला घेतला फोटो.
फोटो घेताय आमचे.
झालं का? झालं का?
ए, मी बसू काय? हा वे घे ना तो फोटो नानी.
नाही, मी बाईनं मग हे घेतलं ना, मी घेतला फोटो.
चला.
पण माझा फोटो.
हा ना, ही माझी चिचुंद्री आहे ना बा? चिचुंद्री ती लय भारी डान्स केला आप्पा तिने.
हिरोईन.
आता
टाइम झाला.
हिरोईन.
बाई बाई. मोठे आई बाबा.
सानू छान झाली बरं का पण. मस्त झाली गुटगुटीत.
ए, तिला मोबाईल बंद कर.
तिची केस कट करायची.
दम देऊन ठेव.
तिचे केसाची चव घालून टाकली ना, एवढे भारी केस होते.
चालू जा.
चालू.
काय ते?
लय नाटकं करते मोबाईलला.
नाही नाही.
पण पाहिलं मावशी घरी कसं करते मोबाईल.
मग घरी का?
बळच ओरडलाय.
कधी का तिकडं?
ते हार्ट दाखवते माहित हार्ट.
हा का? आज
ते हल्ला का?
झालं फोटो काढा.
Happy birthday to you.
हे.
बायने आपण चाललोय, आम्ही चाललेलो आहोत आता हॉटेलला जेवण करण्यासाठी. आणि इकडे माझ्या शिवला छान मस्त असं गुंडाळून घेतलेलं. इकडे बघा, ये इकडे बघा, ए माकडांनो इकडे बघा, फोटो घेते, फोटो फोटो. बारी हात खाली घे.
फोटो घेते आई.
हा
माझ्या याच्यावर पाठवा बरं.
काय?
व्हिडिओ पाठवा.
हो हो, बाय मोबाईल बाय. आता हे गाड्यांवरती चाललेत आणि आम्ही आता मोठ्या गाडीत चाललोय. तर ए पुढे गेली का गाडी का इथेच आहे? चलो मम्मी लावते ना, मम्मी घरात.
या गाडीवर अजून एक जाऊ वीरला.
ए वीरला घ्या ना तुमच्या दोघांच्या मध्ये. वीर कुठे? गाडीत जाऊन बसला वाटतं.
वीर आलाय का खाली? वीर
आला असेल. वीर कुठे? ए नानी, वीर आहे का गाडीत? बसलाय बसलाय.
वीरला पाठवा ना तिकडं.
सानून तो बसलाय. फायनली आम्ही निघालेलो आहोत गाडीवरती आणि हे पाठी मागून येतात ते सर्वजण. हे आमचं लाजोळ माकड आहे बरं ते एक नंबरचं. अय हॅलो कर. <laughs> तर चला आता मी गाडीवर चालले. गाडीत नको नको वाटत होतं मला. बाकीचे सर्वजण गाडीत आहेत, आम्ही चाललेलो आहोत आता गाडीवरती. आता डायरेक्ट तिथे गेल्यानंतर भेटतो. आणि हा आमचा बर्थडे बॉय. पोहोचलेलो आहोत आम्ही आता ग्रेप्स हॉटेलला, ग्रेप्स गार्डन रेस्टॉरंटला. आणि आता सर्वजण आलेले आहेत फायनली इथे. आम्ही गाड्यांवरती होतो, हे सर्वजण मोठ्या गाडीत होते. आणि मामीने घेतलं इकडे श्रीवला, कारण तिने आज स्वेटर नाही घातलेला. हे माकड बघा. आमच्यामध्ये गोलू missing आहे, गोलू गेलेला आहे पुण्याला. चलो. हा तो बोलतो छान आहे.
इथे मस्त शेकोटी असते नंतर.
चलो. हा, शेकुटे असते नंतर.
जेवण झाल्यावर.
काय?
डेकोरेशन होती.
कुठे?
मग तिथे खेळायला नाहीच आहे, काहीच नाही खेळायला.
नाही.
चलो.
नाही तर गेम ग्रेप्स गार्डन का बरं लय भंगार आहे.
बघा तिथे ते ते शेकोटी करताय बघा.
गोलूला मिस करते है ना बिचारा.
आमचा हेच गोलू आहे.
बघा ना, दिसली का शेकोटी?
वाव, नंतर करतात का शेकोटी?
करून देत. हा, जेवण झाल्यावर बाहेरच बसू ना, बाहेर बसू ना.
छान या. बाहेर बाहेर बसायचं का बाहेर?
गार किती.
आतमध्ये जागा नाही.
पण मजा येईल ना गार याच्यात गरम गरम खायला.
इथं मजा
कोण घाबरतील? मम्मी कशाला घाबरतील? शेकोटीला, थंडीला. चलो.
आतमध्ये जागाच नाही.
अरे चलो ना.
फायनली आता इकडे सर्वजण बसलेलो आहोत आम्ही, आता वेट करतोय. तर एवढे सर्वजण आम्ही एकत्र आहोत आज. खूप मजा वाटते असं एकत्र आल्यानंतर. माझी श्रू बघा आजीजवळ बसली. Waiting waiting. बघा हे इकडे वेट करताय खूप वेळचे.
अरे कधी
अरे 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 अरे. कसं आहे? छान आहे ना?
मी सांगितलं होतं मी.
परत या पुढच्या वेळेस हॉटेलला. कसं आहे?
मी सांगितलं.
हा हा.
समोर प्रकारे काय लागत.
फायनली सर्वांचं आता मस्त जेवण झालंय, आता निघतोय घरी कारण खूप जास्त थंडी आहे.
हे एवढं गॅप होतोय.
हे बघा सगळे जाम झालेले आहेत आता थंडीने, खूप जास्त थंडी इथे. चला मग आता बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. बाय. <laughs>
तू शूटिंग बंद करून चल गपचूप.
नाही हो.